आपल्याला काय देण नाही बघ, तू काही म्हण. <laughs> आई कोथिंबीर राहिली, पोळालं रे.
मीठ कुठं टाकलंय?
मीठ टाकलं ना.
मीठ टाकलंय का?
हा, खोबरा किती टाकलास तू?
खोबरं टाकलंय कामापुरतं.
आणि जरा बा दाखव हे बघ, मार मसाला कसा आहे सगळा, हवाय का नाही बरं?
नंबर एक.
हा, खोबरं टाकायचं का अजून थोडं?
खोबरं बस होईल ना, टाका थोडं.
हा, अरे खा, तुला हवा करीत नाही बसायचं, आपलं गरीबाने खायचं आणि खुसखुशीत राहायचं, किती बी संकटाचा दिवस असू दे. याला इसको क्या बोलते हैं?
कलेजी फ्राय.
हाँ, अभी उसका फ्राय बनाएंगे. आईला डोळ्यात जाईन उडून आपल्या ते. हा, चलो बघून में का किसमें बघून में.
बघू.
हा, दोघात दीड किलो मटण हाना दाबून दत्ता भाऊ. होय
चलू दे, चलू दे. पाणी टाकायचं का?
नाही, पाणी नंतर फ्राय मारू दे जरा अगोदर ह्याचा.
शूट नीट आहे.
बघण्यात दाखव दाखव जरा हे हवा कसली चालली मला भावाची आपल्या. वळात बी रे, पण ना दिवसभर जेवलो नाही मी याच्यासाठी आज.
काय बोलता?
हो ना भाऊ, सगळे काढ म्हणाव त्याला, सोंड काढ सगळे तू हे सोंड.
<laughs> सगळे का? एक काम कर ना, पाण्यात वत आपल्याला पाहिजे तेवढे.
ह्याला काय करू, पाच मिनिटं ठेवू असंच आणि पुन्हा पाणी टाकू. हा हो भाऊ, नीट दाखव.
जमतय जमतय जमतय.
पाच मिनिटं थोडं गरम होऊन देऊ, परत दे त्याला. आणि आपलं गाडीतलं जेवण आहे हे, बरोबर आहे भाऊ? देखाव जरा हवा, हवा देखाव. आता बघ किती गरम हवा येते बाहेर.
नंबर एक, नंबर एक हवा दिसते आता.
या. हम्म.
दोघाचा बी येतोय, काय टेन्शन.
कर बंद. हे बघ आपल्या बाप्पा,
आपा जरा भाजी टेस्ट करा बरं.
अरे संडास लागायची.
नाही संडास लागत. काय मीठ बीट काय तिखट कमी का जास्ती?
ओय, भाजी लयच नंबर एक झाली तरी दिसत नाही वरी.
बस झाली की नंबर एक?
पण लयच नंबर एक झाली ना भाऊ.
तरी कम नाही आली नाही.
तरी आपल्याला ते काय झालं माहिती का, आपण डायरेक्ट सगळं सोबत टाकलं.
हं. असं झालं का?
मग आणि तेल आपण पहिल्यांदा थोडं कमी टाकलं होतं, मग त्याच्यातच आपण भागून घेतलं. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हम्म. आह, माल नंबर एक झाला.
मला नंबर एक आहे.
हा. हम्म.
अजून काय पाहिजे होतं कमी जास्त?
राईस लेके आओ, चल जल्दी. तर भावानो, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.